नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ जय शिवराय चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरचीचं लोणचं, तेही चटपटीत असं. तर चला रेसिपीकडे वळूया. हिरव्या मिरच्या आणायच्या, छान धुवून स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या देठा काढून कापून घ्यायचे. तुमच्या हिशोबाने तुम्ही कापू शकता. एक मसाला बनवायचा ज्यामध्ये मी जिरे, मोहरी, बडीशेप, थोडेसे मेथीचे दाणे, जास्त भाजायचं नाही, नाही तर मेथीचा कडवटपणा येईल. मोहरीची डाळ घ्यायची आहे, ती फ्लेम बंद करून आपल्याला भाजून घ्यायचे आहे थोडे 1-2 मिनटं. हे छान वाटून घ्यायचं आणि तेल तापवून घ्यायचं आणि थंड करायचं आहे. मग मिरच्या घेऊन ह्यामध्ये सगळा मसाला घालायचा आहे. त्यामध्ये मोहरीची डाळ, हिंग, हळद आणि सॉल्ट प्रिझर्वेशनचं काम करणार आहे आणि 3 लिंबाचा रस घालून हे छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मग थंड केलेलं तेल ह्यामध्ये घालून छान मिक्स करून सगळा मसाला लागला. तिरपे कापले होते आपण मिरच्या म्हणून सगळा मसाला छान मुरेल आणि एका आपल्या काचेच्या बरणीमध्ये हे सगळं प्रिझर्व करून ठेवायचं आहे. धन्यवाद, नक्की करून पहा.